डॉक्टर यशवंत देशमुख परळीमध्ये नेमकं घडत काय आहे? आताच निवडणूक पार पडली आणि राजसाहेब देशमुख यांचा पराभव झाला. आता डॉक्टर यशवंत देशमुख यांना नव्या वादामध्ये अडकवण्याचं प्लॅन परळीमध्ये सुरू आहे का? तर एका तरुणीची छेडछाड केल्याप्रकरणी परळी बंद करण्यात देखील आवाहन केलं होतं. डॉक्टर यशवंत देशमुख यांना अडकवण्याचा आता प्लॅन आहे असं राजसाहेब देशमुख म्हणत आहेत. राजसाहेब देशमुख यांनी सांगून टाकलं आहे की त्यांना जाणून बुजून काही समाजकंटकांकडून अडकवण्याचा प्लॅन आहे. तर मात्र इथे एक डॉक्टर देशमुख हे मराठा समाजामध्ये येत असल्याने अडकवण्याचा प्रकार सुरू आहे का? नेमकं राजसाहेब देशमुख यांचं म्हणणं काय आहे आपण समजून घेऊ.
होतं कुठे आलं की तुमच्यावर येणार असं चुकीचे पायंडे पडून दिसते याला. तिथं हे पायंडे बदलावे असे आम्ही सगळ्यांनी विनंती.
आणि साहेब कसं आहे, ज्यावेळेस तुमच्याकडे एखादी का आणि नंतर फिर्याद दाखल करा ना. मी म्हणतो आणि सत्य जर असेल, आमचं नाही मत नाही, उद्या आमच्यावर तरी असू द्या, सत्य असेल तर काहीच अडचण नाही.
हा, सत्य असेल तर आम्ही त्याच्या आम्हाला कुणाचं
पण सत्य नसताना बनवाबनवी करणं, त्या मुलीला पैसे देणं, पैसे मुलीला देऊन इथं तयारी ठेवणं, स्वतः इथं गुन्हा दाखल करण्यासाठी समोर येऊन बसणं, हे हे नका.
असं बरं नाही.
कारण तुम्ही मायबाप आहे जनतेचे, काय उद्ध्वस्त व्हायला तुम्हाला विनाकारण बदनाम कलंक लागायला लागला.
चांगल्या माणसाचं या चांगल्या माणसाची जिंदगी उद्ध्वस्त होते.
आता पोलीस स्टेशन एक निवेदन दिलेलं आहे, नेमकं काय निवेदन आहे ते?
आता या ठिकाणी माने दादा, आम्ही बहादूरबाई गावातील सर्व प्रतिष्ठित नागरिक या ठिकाणी निवेदन देण्यासाठी पोलीस स्टेशनला आलतो. की जे परळी शहरामध्ये जे खोटे गुन्ह्याचा जे काल डॉक्टर यशवंत देशमुख यांच्यावर जे खोटा गुन्हा दाखल केला तर त्याचा आम्ही सर्वांनी जाहीर निषेध केलेला आहे. आमचं असं मत आहे, पोलीस पी आयनं आम्ही सगळ्यांना पोलीस स्टेशनला सांगितलं, खोटे गुन्हे दाखल करू नका, सर्वसामान्य माणसाला आता वेठीस धरून उद्ध्वस्त करण्याचा प्रयत्न करू नका. तुमचा विजय झाला हे ठीक आहे ना, विजय झाला, तुमचा आनंद झाला, त्याचा आनंद घ्या ना. आता तुमचा आनंद झाला, तुमचा विजय झाला आणि लोकांना त्रास देतात काय? लोक सर्वसामान्य माणसाला त्रास देऊ नका, सर्वसामान्य माणसाला उद्ध्वस्त करायचा प्रयत्न करू नका. या ठिकाणी आता महिला मोठ्या संख्येने आहेत, सगळे पुरुष आहेत, सगळे तरुण वर्ग आहे. आता एका खोट्या गुन्ह्यात एका उगाच प्लॅनिंग करून जर एखाद्या माणसाला महिला पाठवून जर काही खोटे गुन्हे दाखल करत असतात, ही अतिशय खेदजनक आणि अतिशय दुःखदायक ही बातमी आहे. या परळी शहरामध्ये कुणालाही ह्याच्याबद्दल आनंद वाटला नाही, प्रत्येक माणूस या ठिकाणी दुःखात आहे.
भविष्यामध्ये काही आंदोलन वगैरे काही?
जर आता एवढ्यावर जर नाही आटपलं तर पुढं आंदोलन तर गावच सगळं करील, अशी परिस्थिती येईल की एकदा सगळं गाव जर रस्त्यावर येते काय.
राजसाहेब देशमुख यांनी आरोप लावला आहे की डॉक्टर यशवंत देशमुख यांना जाणून बुजून अडकवण्याचा प्लॅन काही लोक करत आहेत. मग मात्र इथे काही समाजाकडून डॉक्टर यशवंत देशमुख यांना मराठा समाजाचा एक डॉक्टर म्हणून ओळखलं जातं, त्यांना अडकवण्याचा प्लॅन आहे का? कमेंट करून नक्की सांगायला विसरू.